मस्त खरेदीमध्ये. तर आता तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, खूप सुंदर सुंदर असे बॅग्स ठेवलेले आहेत आणि मला प्रचंड बॅग्सची आवड आहे. म्हणजे मला बॅग्स कोणीही गिफ्ट म्हणून दिले ना तरी मी ते एका झटक्यात ॲक्सेप्ट करते. मी इतकी बॅग्सची प्रेमी आहे. तर
आणि सगळं एक कॉम्पॅक्ट साईज होऊन जाते आणि पूर्ण लेदरमध्येच.
म्हणजे आता समजा कोणाला गिफ्ट म्हणून काही द्यायचा विचार करत असाल, मग कोणीही असेल तर मग त्यांच्यासाठी I think this is the best option. सगळं एकत्र राहतंय, कमाल आहे. आणि pure leather, pure लेदरमध्ये, राईट? सो अजून पण पाहूयात आपण, यांच्याकडे खूप जास्त बॅग्स आहेत. चला, सो इथे रेग्युलर यूजसाठी मला वेगवेगळे बॅग्स दिसत आहेत, तर साधारण रेंज काय आहे बॅग्सची?
बॅग आपल्या चालू होतात 1800पासून सुरुवात होतात. मग अप टू जसं लेदर जायचं आहे, लेदर कन्झम्पशन आहे, साईज आहे बॅगेची, ते डिफर करतं. आता म्हणजे कसं आहे, छोटी कॉम्पॅक्ट साईज असली तर तुम्हाला 1500पासून पण सुरुवात होऊन जाणार. पण बॅगेच्या क्वालिटीवरती सगळं डिपेंड असतं आणि आपण बेस्ट क्वालिटी लेदरच ठेवतो, तर तुम्हाला चांगल्या म्हणजे आपल्याकडून बॅग घेतली तर कमीत कमी 5 वर्ष हलणार नाही.
म्हणजे फुल ऑन पैसा वसूल. तर मला इथे हा कलर खूप जास्त आवडला आहे, तर हा दाखवाल का प्लीज?
हा भाई, ही बॅग कशी वर्किंग सेगमेंटसाठी, ह्यात लॅपटॉप पण राहतो, 13 इंचेसचा लॅपटॉप पण राहील आणि कॉम्पॅक्ट आहे. लॅपटॉप, चार्जर, पाण्याची बॉटल, लायनिंग वगैरे सगळे वेगळे वेगळे आहे. याच्यामध्ये एक ऑर्गनायझर दिलेलं आहे. ऑर्गनायझर, लॅपटॉप वगैरे इझिली ह्याच्यात फिट होतो आणि ह्यात कलर्स ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसे कलर्स भेटतील ह्याच्यामध्ये आणि लाईट वेट आहे.
ॲक्च्युली खूप लाईट वेट आहे. This is very nice. हे मी माझ्यावरती ट्राय करून बघते.
वर्किंगमध्ये कसं आहे, जास्त डिझाईन्स चालत नाही.
एक्झॅक्टली. सो वर्किंगमध्ये डिसेंट बॅग्स छान वाटतात, तर I think मस्त दिसते ना. नाईस. ठीक आहे. वरती पण खूप म्हणजे ज्यांना मोठे म्हणजे भरपूर सामान कॅरी करायची सवय असते त्यांच्यासाठी ते ब्ल्यूवाली दाखवू शकता का वरची? नाईस. कलर खूप सुंदर आहेत आणि pure leather आहे. बरं, माझं आणखीन एक खूप महत्त्वाचा असा डाऊट आहे की लेदरचे जेव्हा बघतोय आणि त्यामध्ये ट्रॅव्हल बॅग्स आपण इथे पाहणार आहोत. खूप कूल असे leather bags आहेत आणि मला सर्वात जास्त आवडलेली ही आहे ब्लॅक कलरची.
अजून पण कलर्स अवेलेबल असतात, जसे म्हणजे बनतात आणि रेग्युलर सेल होत असतात, त्यामुळे कलर शॉर्ट होत राहतात रोजच्या रोज. 8, 9, 10 कलर येतात त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये.
बरं, साधारण आपल्याकडे कितीपासून सुरुवात आहे आणि मॅक्सिमम प्राइस काय आहे?
बस अगर वॉलेट्स वगैरे बघितले तर 400पासून सुरुवात होऊन जाते आपली. मग जसे तुम्ही घ्याल तसे आहेत. आता जसं लेदर कन्झम्पशन आहे, बॅग साईज मोठी.
ओके, आता इथेही मला काही स्लिंग बॅगचे ऑप्शन्स दिसत आहेत. मलाही इथे काही स्लिंग बॅग्सचे ऑप्शन्स दिसत आहेत. हे त्याच्यामध्ये दाखवाल का? आणि हे सुद्धा.
हे कसे स्लिंग्स नाही म्हणता येणार, हे छोटे जे कॉम्पॅक्ट वॉलेट आहेत, बॅग्स आहेत त्या, म्हणजे कुठे फंक्शन्स वगैरे जातात तुम्ही फक्त असं घेऊन जाऊ शकता.
ओके.
त्याच्यामध्ये लॉट्स ऑफ व्हरायटी आहेत, रेंज आहेत, कॉम्बिनेशन आहेत, असे आहेत. आजकाल छोट्या बॅगचा ट्रेंड चालू आहे की फक्त छोट्या बॅग्स कॅरी करतात. सेम अगर तुम्ही स्लिंग बॅग्स म्हणून बघत असाल तर हे एक सेगमेंट आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, 10 कलर्स अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये. ही छोटी बॅग म्हणून वापरता येते आणि याचा स्लिंग म्हणून वापरता येते. हा बेल्ट रिमूव्ह होतो ह्याचा पूर्ण, हा बेल्ट रिमूव्ह करून ठेवू शकता आणि ह्याला दुसरा लॉंग बेल्ट दिलेला आहे, म्हणजे याचं स्लिंग म्हणून वापरता येते तुम्हाला.
आणि ॲडजस्टेबल बेल्ट आहे. स्लिंग पण झाली आणि दोन्ही तुमचे फंक्शन कॅरी झाले याच्यामध्ये.
नाईस,
येस, कलर कॉम्बिनेशन सगळे वेगवेगळे केलेले.
सो नाईस. म्हणजे कोणाला गिफ्ट देण्यासाठी किंवा स्वतःसाठी पण I guess कुठे फिरायला वगैरे गेलो की थोडी छोटी बॅग असेल तर बेटर पडतं नाही आपल्याला कॅरी करायला सुद्धा. So I think this is the right option. So इथे हे क्यूट पाऊच सुद्धा आपल्याला दिसत आहेत, यापैकी एक दाखवा ना प्लीज.
हे कसे कॉईन पाऊच आहेत, म्हणजे याच्यामध्ये तुमचे कॉईन्स वगैरे असतात, मोठ्या बॅगमध्ये सगळे मेसअप होऊन जातात.
हो,
तर हे सगळे एकामध्ये हे सगळे तुम्ही कॉईन भरू शकता आणि घराच्या चाव्या वगैरे सगळ्या गोष्टी या वन हंड्रेड, म्हणजे हे पाऊच काढले की तुम्हाला कॉईन, चाव्या सगळे भेटून जातील.
नाईस. छोटा पटवा टाईप.
बटवा टाईप म्हणू शकतो. आणि हे कोणत्याही बॅगेत इझिली फिट होतं.
हे भारी आहे. म्हणजे जर मला बॅग आणि काहीच कॅरी करायचं नाही आहे, पण पर्स, मोबाईल सगळं जे माझं इम्पॉर्टंट आहे ह्यामध्ये I think थोडंफार मेकअपचं सामानसुद्धा राहील. सो हे कॅरी करण्यासाठी इझी टू गो असं आपण म्हणूयात. बरं, हे पैसा वसूल गिफ्ट तुम्ही नक्कीच तुमच्या बहिणीला किंवा तर कोणत्याही मुलीला देऊ शकता, बायकोला सुद्धा देऊ शकता. ज्यांना असे बॅग्स वापरायला आवडतात त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन असू शकतंय.
आणि सगळ्यांमध्ये तुम्हाला कलर्स अवेलेबल भेटतील, ब्लॅक, ब्राऊन, टॅन. लेडीजमध्ये तर खूप जास्त कलर, 8 कलर्स मिनिमम असतातच असतात लेडीज.
वा, भारी आहे हे.
तर आज आपण पाहिलं की जर तुम्हाला चांगल्या प्युअर लेदरचे लाँग लास्टिंग टिकाऊ बॅग्स हवे असतील आणि अगदी प्युअर लेदरचे हवे असतील तर तुम्ही कुठून खरेदी करू शकताय. मी पुन्हा एकदा रिपीट करते, आज मी आलेली आहे dharaviमध्ये ONGC ऑफिसची जी बिल्डिंग आहे त्याच्या अगदी बाजूला हे शॉप आहे ज्याचं नाव आहे Jazz Leather Boutique. तिथून तुम्ही खूप चांगल्या क्वालिटीचे leather bags खरेदी करू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच, पण जाण्यापूर्वी मी अजून एक सांगते की आम्ही आणखीन एक लेदर रिलेटेड व्हिडिओ करणार आहोत, तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर आम्ही मुलांसाठी व्हिडिओज फार कमी करतो, पण आमचा पुढचा व्हिडिओ हा मुलांसाठी असणार आहे. सो म्हणून तो स्पेशल असणार आहे, कारण की मुलांसाठी पहिल्यांदा व्हिडिओ करते मी, त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट आम्ही लेदरमध्ये कव्हर करणार आहोत. तर ते पाहण्यासाठी तुम्हाला lokmat sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करावं लागणार आहे आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. पाहत रहा lokmat sakhi.